नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज आपण आहे ना भाजणीचं गरमागरम असं खमंग Thalipeeth बनवूया. हा व्हिडिओचा आहे ना दुसरा भाग आहे. व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये भाजणी कशी बनवायची मी ती दाखवलेली आहे तुम्हाला. हा भाजणीचा व्हिडिओ आहे ना आपल्या आजी चॅनलवर तुम्हाला भेटन, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकतात. हे परातीमध्ये ना दोन वाट्या भाजणीचं पीठ घालू. जिरे, ओवा, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ याला आहे ना बारीक वाटून घेऊ. वाटण काढू. हा आहे ना भरपूर कांदा आणि हिरवी कोथिंबीर, हळद आणि पांढरे तीळ, याला हवरी पण म्हणते. हे थंडीमध्ये ना तीळ खाल्लेले खूप चांगले असते. तुम्हाला आहे ना कांद्याच्या ऐवजी कांद्याची पात घातली ना तरी चालेल ना. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या घाला. गाजर, मुळा, मेथी, पालक अशी इळीनी बारीक चिरून घालायची. याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ. पीठ आहे ना जरा सैलच मळायचं. हे बघा थालीपीठचं पीठ मळून झालंय ना, असंच मळायचं. मी इथं आहे ना नॉनस्टिकचा पेपर घेतलाय, तुम्ही ना उपारणं घेतलं तरी चालेल पाण्यात भिजून. आता आपण Thalipeeth बनवू. असं Thalipeeth बनवताना ना असं हाताला थोडं पाणी लावायचं, मग Thalipeeth चिटकत नाही. चांगला गरम झालाय, तेल लावून घेऊ. आता हे Thalipeeth घालू. आता या छिद्रामध्ये ना असं तेल सोडायचं, मग चांगलं भाजतं. याला पलटी करून घेऊ. आपलं Thalipeeth भाजून राहिले तोपर्यंत दुसरं बनवून घेते. Thalipeeth दोन्ही अंगाने खरपूस भाजलंय, आता याला काढून घेऊ.
गरमागरम Thalipeeth तयार आहेत. त्याच्यासोबत मी लोणचं आणि दही घेतलंय. या बाळांनो खायला. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. बाळांनो, तुम्हाला आजीचे Thalipeeth आवडले असले ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन पण दाबा बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.